श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे तेरा जानेवारी आणि आज आलेली आहे भोगी आणि उद्या चौदा जानेवारीला आलेली आहे मकर संक्रांत. इंग्रजी नवीन वर्ष हे सुरू झालं की सर्वात महत्त्वाचा पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो आणि आजच भोगी हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला एक विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे आणि त्यातलाच एक महत्त्वाचा सण आहे तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा हा सण तीन दिवस साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच करी दिन साजरा केला जातो आणि त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे सुद्धा सवाष्ण महिला करत असतात. मकर संक्रांतीच्या सणाला एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून नात्यांमध्ये गोडवा हा निर्माण केला जातो. त्यामुळे मकर संक्रांतीचा हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि मकर संक्रांत या सणाचा पहिला महत्त्वाचा दिवस तो म्हणजे भोगी. पौराणिक कथेनुसार भोगीचा दिवस भगवान इंद्राला समर्पित आहे. इंद्रदेवाने पृथ्वीवर पाऊस पाडून समृद्धी आणली, त्यामुळे त्यांचे आभार या दिवशी मानले जातात. या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ केलं जातं, नवीन स्वच्छ कपडे परिधान केले जातात, अंगणात रांगोळी काढली जाते. तसंच काही ठिकाणी जुन्या आणि अनावश्यक वस्तू जाळण्याची परंपरासुद्धा या दिवशी आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या मनातील वाईट विचार आणि नकारात्मकता कमी करून नवीन वर्षाची सुरुवात करावी असा होत असतो. भोगी या शब्दाचा अर्थ आनंद घेणारा किंवा उपभोगणारा असा होतो आणि म्हणूनच या दिवशी हा सण साजरा करत आपण सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. त्याचप्रमाणे भोगीचा सण हा आपल्या आयुष्यात असलेले सर्व भोग संपवण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस असा मानला जातो. आपल्या आयुष्यामध्ये जे काही कष्ट, दुःख, संकट, अडचणी चालू आहेत, जे काही भोग आपल्या मागे आहेत, तर ते सर्व नष्ट होण्यासाठी भोगीच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण उपाय हे केले जात असतात. भोगी हा असा एकमेव दिवस आहे की ज्या दिवशी आपण आपले भोग संपवण्यासाठी काही उपाय हे करू शकतो आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो आज संध्याकाळी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये असलेले सर्व भोग संपवण्यासाठी, दुःख, दारिद्र्य, आपल्या सर्व अडचणी संपवण्यासाठीच हा उपाय आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे आणि दिव्यामध्ये ही एक वस्तू आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातले सर्व भोग हे दूर होतील, नष्ट होतील, आपलं दारिद्र्य दूर होईल आणि आपली कितीही कठीण इच्छा जी असेल तर ती इच्छा हा उपाय केल्यामुळे नक्की पूर्ण होईल. आणि म्हणूनच आज हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे, केव्हा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा आज हा दिवा नक्की लावा.
बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःख, संकट, अडचणी असतातच. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही भोग हे प्रत्येकाला भोगावेच लागत असतात. तर आपले हेच भोग कमी करण्यासाठी, नष्ट करण्यासाठीच हा दिवा आज संध्याकाळी आपल्याला लावायचा आहे. तर हा उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर आपली एखादी इच्छा असते ती खूप प्रयत्न करूनही पूर्ण होत नाही, तर ती आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपल्याला आज करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य असेल, कटकटी, भांडणं, वादविवाद होत असतील किंवा घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर होत नसेल, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत असेल, अनेक आर्थिक अडचणींचा सामना हा तुम्हाला करावा लागत असेल, तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप दुःखांचा, संकटांचा, अडचणींचा सामना करावा लागत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की माझ्याच आयुष्यामध्ये हे भोग का आहेत, तर आपल्या या समस्या दूर होण्यासाठी, आपले हे भोग नष्ट होण्यासाठीच हा उपाय आपल्याला आज करायचा आहे. आणि आज हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन त्याची कणिक मळून त्याचा एक कणकेचा दिवा हा बनवायचा आहे. आणि कणकेचा हा दिवा बनवताना आपल्याला त्या पिठामध्ये चुकूनही मीठ हे टाकायचं नाही, तर चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि त्यापासून हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. यानंतर एक स्वच्छ प्लेट आपल्याला घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ आपल्याला टाकायचे आहे आणि त्या तांदळांवर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल हे टाकायचं आहे. कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील इतकं तेल आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं टाका, नाहीतर तिळाचं टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्याचप्रमाणे या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी ही सुद्धा टाकायची आहे. आणि जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी टाकली तरीसुद्धा चालेल. आणि तसंच या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची एक वात करून ती लावायची आहे. आणि ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये संध्याकाळी दिवाबत्ती करतो तर त्याच वेळेस हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून तिथे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि यासाठी सर्वात आधी आपल्याला आपल्या देवघरामध्ये सुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे आणि तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण हा जो दिवा कणकेचा तयार केलेला आहे तर हा दिवा आपल्याला देवघरासमोर ठेवून तिथे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि देवघरासमोरच ठेवून हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व भोग दूर होण्यासाठी, सर्व दुःख अडचणी दूर होण्यासाठी या दोन वस्तू टाकायच्या आहेत. त्यातलीच पहिली एक महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे काळी तीळ. मकर संक्रांतीच्या या सणाला काळ्या तिळाचे प्रभावी उपाय हे सुद्धा केले जात असतात. भोगीच्या दिवशी काळ्या तिळाला खूपच महत्त्व हे दिलं गेलं आहे. काळे तीळ हे आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. काळ्या तिळांचा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेला खडतर प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होत असतो आणि तसंच यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा टिकून राहते. आणि म्हणूनच या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ हे अवश्य टाकायचे आहेत आणि त्यासोबतच चिमूटभर हळद ही सुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर या दोन वस्तू आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि असा हा कणकेचा दिवा या दोन वस्तू टाकून आपल्याला आपल्या देवघरामध्येच प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी कणकेचा दिवा करून लावणं अतिशय प्रभावी मानलं जातं.
इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा हा बनवून लावणं प्रभावी मानलं जातं आणि म्हणूनच आपण असा हा कणकेचा दिवा बनवून जर आज लावू तर यामुळे आपली कितीही कठीण इच्छा जरी असली तरी ती नक्की पूर्ण होईलच. आणि तसंच यामुळे देवी देवतांचा सुद्धा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि ते आपल्यावर खूपच प्रसन्न सुद्धा होत असतात. आणि म्हणूनच असा हा कणकेचा दिवा बनवून तो आज आपल्याला लावायचा आहे. आणि हा दिवा जेव्हा आपण आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करू तर या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करून या दिव्याची पूजा करायची आहे आणि या दिव्याला मनोभावे नमस्कार सुद्धा आपल्याला करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे या दिव्याला हात जोडून नमस्कार केल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व भोग, दुःख, संकट, दारिद्र्य दूर होण्यासाठी या दिव्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होऊ देत अशी सुद्धा प्रार्थना तुम्हाला यावेळी करायची आहे. जी प्रार्थना तुम्ही या दिव्याला करणार आहात तीच प्रार्थना तुम्हाला देवांना सुद्धा करायची आहे. आणि यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी या दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि देवांना सुद्धा नमस्कार करायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अखंड टिकू दे असं सुद्धा तुम्हाला यावेळी देवांना आणि या दिव्याला सांगायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी हा दिवा तुम्हाला तुमची आंघोळ झाल्यानंतर तुमच्या देवघरातून उचलून घ्यायचा आहे आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर हा दिवा टाकायचा आहे. अशा झाडाखाली टाकायचा आहे की जिथे जास्त कोणी येत जात नसेल, म्हणजे जेणेकरून कोणाकडूनही हा दिवा ओलांडला जाणार नाही. अशा झाडाखाली हा दिवा आपल्याला टाकायचा आहे. एका झाडाखाली हा दिवा टाकल्यामुळे त्या झाडाजवळ येणारे कीटक, मुंग्या किंवा पक्षी हा दिवा खाऊन जातील. आणि या दिव्याखाली प्लेटमध्ये आपण जे काही तांदूळ टाकले होते तर ते तांदूळसुद्धा आपल्याला या झाडाखालीच टाकायचे आहेत, म्हणजे जेणेकरून मुंग्या, कीटक, पक्षी येऊन हे तांदूळसुद्धा खाऊन जातील. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. भोगीच्या दिवशी जर तुम्ही असा हा दिवा लावाल तर यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व भोग हे संपून जातील. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला ज्या अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा तुमची इच्छापूर्तीही जर होत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय आज अवश्य करा. यामुळे तुमच्या आयुष्यात असलेले सर्व भोग, अडचणी दूर होतील आणि तुमची इच्छापूर्तीसुद्धा नक्की होईल. आणि घरातल्या महिलेला जर मासिक धर्म असेल तर अशा वेळेस घरातल्या इतर व्यक्तींनी हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की आज भोगीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक दिवा हा कसा लावायचा आहे आणि दिव्यात कोणती वस्तूही टाकायची आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.